लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्याची अधिसूचना जारी. देशभरातल्या सत्तावन्न मतदारसंघांमध्ये पंचवीस मे रोजी मतदान. सहा मे पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत. भाजपा नेते राजनाथ सिंह यांचा लखनौमधून उमेदवारी अर्ज दाखल, तर स्मृती इराणी भरणार अमेठीमधून अर्ज. मध्य प्रदेशातल्या इंदूर लोकसभा मतदारसंघातले काँग्रेसचे उमेदवार अक्षय कांती बम यांची निवडणुकीतून माघार. देशाचा विकास करण्याची वृत्ती काँग्रेसकडे नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कर्नाटकातल्या बागलकोट इथल्या प्रचारसभेत काँग्रेसवर टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज सोलापूर, कराड आणि पुण्यात प्रचारसभा, तर उद्या माळशिरस, धाराशिव आणि लातूर इथं होणार सभा. भ्रष्टाचार ही एक गंभीर समस्या आहे आणि आम्ही त्याचा सामना गांभीर्यानं करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुलाखतीत केलं स्पष्ट. लोकसभा निवडणुकीची प्रचार धुमाळी सुरू. भाजपा नेते अमित शहा यांच्या बिहार आणि आसाममध्ये प्रचारसभा, तर काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा गुजरात आणि छत्तीसगडमध्ये प्रचार दौरा. आम आदमी पक्षाच्या प्रचारगीतावर केंद्रीय निवडणूक आयोगाचा आक्षेप. केबल टेलिव्हिजन कायद्यातील तरतुदी तसंच आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार गाण्यात दुरुस्त्या करण्याचे निर्देश. छत्तीसगडमधल्या रस्ते अपघातात नऊ जणांचा मृत्यू तर एकवीस जण जखमी. आणि देशभरात अनेक ठिकाणी तापमानाचा कहर. राज्यातही अनेक भागात पारा चाळीशी पार. कोकणात पुढील दोन दिवसात उष्णतेच्या लाटेचा इशारा. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती.